हाय फ्रेंड्स, स्पेशल डिशमध्ये मी परत एकदा तुमच्यासाठी खूप स्पेशल आणि टेस्टी अशी एक डिश घेऊन आलेली आहे. आज आपण करणार आहोत ब्रेड मंचुरियन. चला तर मग ब्रेड मंचुरियन कसे करायचे ते पाहूयात. अगदी झटपट असे हे होणारे आहेत आणि इतर जेव्हा आपण कोबी मंचुरियन किंवा गोबी मंचुरियन करतो त्यासाठी जेवढं मटेरियल लागतं तेवढ्या मटेरियलची आवश्यकता नाही आहे. अगदी थोड्या मटेरियलमध्ये हे होत आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी ब्रेडचे एजेस काढलेले आहेत आणि दोन ब्रेड एकावर एक घेतलेले आहेत ॲट अ टाईम. आणि अशा प्रकारे जसे पनीरचे आपण क्यूब करतो तसे क्यूब करून घ्यायचे आहेत, थोडे मोठे मोठे अशा पद्धतीनं. तर इतरही जे ब्रेड आहेत त्याचे मी क्यूब करून घेते. तर या ठिकाणी सर्व क्यूब तयार करून झालेले आहेत. दोन ब्रेड एकावर एक अशा पद्धतीनं तीन ब्रेड म्हणजे एकूण सगळे धरले तर सहा ब्रेड मी कट केलेले आहेत. एका वाटीमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, दोन चमचे मैदा, थोडंसं चवीनुसार मीठ आणि हे मिश्रण आपण पाणी टाकून मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये मिक्स करायचं आहे. ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. जेव्हा तुम्ही ही रेसिपी करताल तेव्हा चार चमचे मैदा आणि चार चमचे कॉर्नफ्लॉवर वापरा, कारण की हे मिश्रण थोडंसं मला कमी पडलं होतं नंतर. तर आता हे जे क्यूब आहेत ब्रेड क्यूब एकावर एक धरलेले आहेत दोन्हीही, अशा पद्धतीने यामध्ये डीप करूयात. आणि तेल मी तापण्यासाठी ठेवलेलं होतं, तर आपल्याला हे डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. खूप छान मस्त आणि क्रिस्पी असे होतात आणि झटपट होतात, कारण की आतमध्ये ब्रेड आहे आणि वरनं कॉर्नफ्लॉवर आहे, त्यामुळे खूप छान आणि क्रिस्पी अशी याला टेस्ट येते. हे सर्व जे क्यूब आहेत ते अशाच पद्धतीनं आपण फ्राय करून घेऊयात मस्तच. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप टेस्टी अशी ही डिश आहे आणि घरात तुमच्या नक्कीच सगळ्यांना आवडेल. सर्व जे ब्रेड आहेत ते अशा पद्धतीनं डीप फ्राय करून झालेले आहेत. आता आपण पुढची प्रोसेस करूयात. एका वाटीमध्ये दीड चमचे कॉर्नफ्लॉवर आणि तीन चमचे पाणी अशा पद्धतीनं आपण हे मिश्रण करणार आहोत. थोडंसं पातळसर असंच हे आपल्याला हवं आहे. तुम्ही पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी कशा पद्धतीची आहे. आता कढईमध्ये थोडंसं एक चमचाभर तेल तापण्यासाठी ठेवलेलं होतं, त्यामध्ये ग्रेट केलेला लसूण एक सहा ते सात पाकळ्या होत्या, दोन हिरव्या मिरच्या एकदम बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत, एक मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा. आणि ही सर्व प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे आणि गॅसची फ्लेम माझी हाय आहे. जेव्हा आपण एखादा चायनीज पदार्थ करतो तेव्हा नेहमी हाय फ्लेम ठेवायची. आणि एक ढोबळी मिरची थोडीशी मोठी कट केलेली आहे, ज्यानं खूप छान असा लुक येईल आपल्या डिशला. आणि हे जे व्हेजिटेबल्स आहेत ते पूर्णपणे आपल्याला मऊ शिजून घ्यायचे नसतात, थोडेसे कच्चे असेच ठेवायचे असतात चायनीज डिशमध्ये. एक चमचा चिली सॉस, एक चमचा सोया सॉस आणि दोन चमचे टोमॅटो केचप किंवा टोमॅटो सॉस, हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडंसं चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेते.
आणि जे आपण मगाशी कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण तयार केलं होतं ते परत एकदा मिक्स करायचं आहे टाकण्यापूर्वी आणि नंतर यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे सर्व परत एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. खूप छान मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि जे आपले क्यूब होते ते यामध्ये टाकून सर्व क्यूबला हा सर्व मसाला किंवा जे सर्व मिश्रण आहे ते लागेल अशा पद्धतीने हे आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीनं आपले ब्रेड मंचुरियन तयार झालेले आहेत. आपण गॅस ऑफ करूयात आणि हे प्लेटमध्ये सर्व करण्यासाठी घेऊयात. त्या अगोदर थोडीशी कांद्याची पात, खूप छान टेस्ट येते. तर अशाच प्रकारच्या नवनवीन आणि छान छान रेसिपीज पाहण्यासाठी जर स्पेशल डिश या आपल्या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर त्याच्यासोबत जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपीच्या अपडेट तुम्हाला मिळत राहतील. खूप छान मस्त आणि अप्रतिम अशी याची टेस्ट आहे, तर घरी नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू.